दोन दिवसांपूर्वीच पूर येऊन गेलेल्या आणि सध्याही तुडुंब भरून वाहणाऱ्या नागोठण्यातील अंबा नदीच्या पात्रात उडी घेणाऱ्या 25 वर्षीय विवाहित महिलेला वाचवण्यामध्ये नागोठणे पोलिसांना यश आलं आहे. Police head constable Sunil Wagh व पोलीस शिपाई स्वप्नील भालेराव यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता पाण्याच्या प्रवाहात उतरून या महिलेला पाण्याबाहेर काढलं आहे आणि तिचा जीव वाचवला आहे. नंतर या महिलेवरती रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर या महिलेचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांनी समुपदेशन करून महिलेला तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिलं आहे. नागोठणे पोलिसांच्या या कौतुकास्पद कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. नागोठण्यातील रामनगर येथील आशा दीपक गुंजाळ या विवाहित महिलेने कौटुंबिक भांडणातून रागाच्या भरात नागोठण्यातील जुन्या पुलावरून अंबा नदीच्या पात्रात उडी घेतल्याची ही धक्कादायक घटना गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी महिलेला पाण्यातून बाहेर काढून तिचा या ठिकाणी जीव वाचवला आहे.